Good morning everyone. तर तुम्ही कसे आहात? I hope तुम्ही चांगले असतील. आणि आम्ही झालो आहे म्हणजे आजारी आहे आणि पण आजारी आहे, ताप आहे तिला दोन तीन दिवसापासून आणि मलाही बरं वाटत नाही आहे. दोघीजण आम्ही आजारीच पडलो आहे. तर अनिचे पप्पा गेले, त्यांचं त्यांचं टिफिन बनवून गेलेत ते ड्युटीला. हॉस्पिटलला जाऊन आलो आहे, पण तरी तिचा काही ताप बीप काय उतरेना. तर ब्लड टेस्ट केलेले आहे, तर आता माहीत पडेल. नाही बेटा, अक्षरशः तिची तब्येत खूप खराब झालेली आहे, तापच काही उतरत नाही, अजूनसुद्धा गरम गरम झालेली, औषध पाजूनसुद्धा ती तशीच आहे. आता माहीत पडेल रिपोर्टमध्ये काय येतं आहे काय नाही. आणि मलाही खूप विकनेसपणा येतो आहे, कारण की दोन तीन दिवसापासून मलाही तापच होता, मला पण अनिला पण तापच होता. तर त्याच्यामुळेच तब्येत खराब खराब चालली आहे आमचं सध्या. आणि त्याची शाळाही बुडून राहिली दोन दिवस झाले. काल पण टेस्ट होती, आज पण टेस्ट होती, अनिला काही जायला जमलं नाही. आणि आता माहीत पडेल, पूर्ण तोंड उतरून गेलं आहे तिचं. काय खायचं आहे का बेटू? चहा बनवू? खूप खराब हालत झालेली आहे आमची दोघींची. तर आता तिच्यासाठी चहा बनवून देते मी. चहा पिशील का? तर तिच्यासाठी चहा बनवून देते. आणि व्हिडिओ बनवायलाही काही जमलं नाही, कारण की आम्ही दोघी पण बेडवरच होतो आणि तिचे पप्पाही टेन्शनमध्ये, कारण की पहिल्या दिवशीच जेव्हा ताप आला तेव्हा माझी तब्येत पूर्ण अक्षरशः खराब झाली, मला उठताच यायचं नाही. तर त्याच्यामुळे मला सगळं बाकीचं घराचं प आवरायचं राहतं आणि त्याच्यामुळे आज ते अर्धं तर तिच्या पप्पांनीच केलेलं आहे सगळं, स्वयंपाक बिंपाक करून घेतलेले. आणि मला म्हणजे उभं राहणं शक्य होत नाही, जास्त टाईम उभं राहिलं का असं चक्करसारखं विकनेस पुरं हे होऊ राहिलं. त्याच्यामुळे मग स्वयंपाक हे तिचे पप्पाच करून राहिले. काल संध्याकाळी केलं मी, पोळ्या बिळ्या करून घेतलेल्या होत्या आणि भाजी त्याच्या पप्पांनी केली. तर हनीला खायची होती भेंडीची भाजी, ती बी चांगली नाही आली तरी थोडंफार खाल्लं हनीने. ना बेटा, खाल्ली होती का भेंडीची भाजी?
तिने खाल्ली भेंडीची भाजी. आणि औषध ती पितच नाही, कारण की कडू औषध आहे आणि गोळी दिलेली अँटीबायोटिकची, त्याच्यामुळे ती पित नाही आहे. आणि पिल्ली तरी उलटी करून देते ना वेळा. हां, आज बरं वाटतंय का तुला? तरी किती तोंड उतरलं आहे तिचं. आज रिपोर्ट येणार आहे, माहीत पडेल काय नेमकं हे. परत ट्रीटमेंट घ्यावी लागेल तिच्यासाठी. आणि मला हे काहीतरी, कारण की खूप विकनेस येतो आहे, हातपायसुद्धा दुखत आहे माझे, थरसर पूर्ण सरसर सरसर करताय हात हातपाय. त्याच्यामुळे मला असं वाटू राहिलं मलाही ब्लड टेस्ट करावा लागेल, माहीत पडेल नेमकं काय होतं काय नाही. पहिले हनीचं बघूया, है ना पिलू? तुला खरं बरं वाटतंय का? ताप येते परत नाही ना? थोडीशी बरी आहे. हिला बघूनच मला अजून जास्तच हे होऊ राहिलं, कारण की तापच उतरत नाही आहे. आज आजचा दिवस धरून तर चार दिवस झाले तर कंप्लीट चार, शुक्रवारपासून आजारी येते. शुक्र शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळ, आज पाचवा दिवस आहे. आणि ताप बी एकशे सहा डिग्री सेल्सिअसवर आहे तिचा ताप, कमी नाही आहे. तर मित्रांनो, एवढे दिवस व्हिडिओज नाही आला तर आज बनवते, थोडंसं बरं वाटतंय म्हणून. आणि थोडं काहीतरी खायला करते मी आणि थोडंसं बरं वाटेल. आणि परत औषध पाजायचं आहे, कारण की लगेच ताप येऊन जाईल तिला परत अजून, त्याच्यामुळे तिला औषध पाजणं खूप गरजेचं आहे. तर चला बाय करते आता, बाय करून दे बेटा, बाय. तर काळजी घ्या तुम्ही पण, कारण की सध्या ताप ताप चालू आहे सगळ्या सगळीकडे. तर काळजी काळजी घ्या तुम्हीसुद्धा. तर बाय सगळ्यांना.